तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज पुन्हा एकदा खूप रंजक आणि तितकाच महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्या भेटीला आलो आहे. आज आपण अशा एका पदार्थाबद्दल बोलणार आहोत ज्याला आपल्यापैकी अनेक जण कमी लेखतात किंवा खाणे टाळतात, पण त्याच्या सेवनामुळे आपल्या शरीराला मिळणारे फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. होय मित्रांनो, मी बोलत आहे माशाच्या डोक्याबद्दल. माशाचे डोके खाल्ल्याने नक्की काय होते हे ऐकल्यावर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल आणि तुम्ही आजपासून माशाचे डोके फेकून देण्याऐवजी ते आवर्जून खाऊ लागेल. चला तर मग वेळ न घालवता या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या संस्कृतीमध्ये विशेष किनारी भागामध्ये माशांना आहाराचा एक महत्त्वाचा भाग मानले जाते. मासे हे प्रथिने समृद्ध असतात हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, पण जेव्हा माशाच्या डोक्याचा विचार होतो तेव्हा काही लोक नाक मुरडतात, काही जण ते आवडीने खातात, पण यामागे नेमके काय विज्ञान आहे हे आज आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेल्या अनेक संशोधकांनी हे सिद्ध केलं आहे की माशाचे डोके हे पोषण तत्वाचा एक खजिना आहे. जपान, चीन आणि दक्षिण पूर्व आशियाई देशामध्ये तर माशाच्या डोक्याला एक पौष्टिक आणि चवदार पदार्थ म्हणून खूप महत्त्व दिले जाते. माशाच्या डोक्यामध्ये फक्त मांसच नाही तर मेंदूचा भाग, डोळे आणि त्याभोवती चरबी याचा समावेश असतो आणि नेमके हेच भाग अनेक महत्त्वाच्या पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात. यातील सर्वात महत्त्वाचे पोषक तत्व म्हणजे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड. हे फॅटी ॲसिड आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतात, कारण आपले शरीर ते स्वतः तयार करू शकत नाही, म्हणून आपल्याला ते आहारातून मिळणे गरजेचे असते. माशाच्या डोक्यातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स विशेषतः डी एच ए आणि ई पी ए आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात.
डी एच ए हे मेंदूच्या पेशीच्या विकासासाठी आणि कार्यासाठी आवश्यक आहे. यामुळे स्मरणशक्ती सुधारते, एकाग्रता वाढते आणि अल्झायमर सारख्या न्यूरोडिजनरेटिव्ह रोगाचा धोका कमी होतो. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की जे लोक नियमितपणे ओमेगा थ्री युक्त आहार घेतात त्यांची संज्ञानात्मक कार्यक्षमता म्हणजेच कॉग्निटिव्ह फंक्शन इतरांपेक्षा चांगली असते.
याचा संदर्भ आपल्याला जर्नल ऑफ अल्झायमर डिसीज मध्ये सापडतो. मित्रांनो, केवळ मेंदूच नाही तर आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी माशाचे डोके खूप फायदेशीर आहे. माशाच्या डोळ्यामध्ये आणि डोक्याच्या आसपासच्या भागामध्ये व्हिटॅमिन ए आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात. व्हिटॅमिन ए दृष्टी सुधारण्यासाठी आणि रात्रीच्या अंधत्वापासून संरक्षण करण्यासाठी ओळखले जाते. त्याचबरोबर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हे मॅक्युलर डिजनरेशन सारख्या गंभीर आजारांचा धोका कमी करतात, जे वृद्धापकाळात दृष्टी कमी होण्याचे मुख्य कारण आहे. तुम्ही जर कॉम्प्युटरवर किंवा मोबाईलवरती जास्त काम करत असाल तर तुमच्या डोळ्यांना आराम देण्यासाठी आणि त्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी माशाचे डोके खाणे खूप उपयुक्त ठरू शकते.
मित्रांनो, आता आपण बोलूया माशाच्या डोक्यातील प्रथिनांबद्दल. माशाचे डोके हे उच्च प्रतीच्या प्रथिनांचा एक उत्कृष्ट स्रोत आहे. हे प्रथिने आपल्या शरीरातील स्नायूंच्या निर्मितीसाठी, पेशींच्या दुरुस्तीसाठी आणि एकूणच शारीरिक वाढीसाठी अत्यंत आवश्यक असतात. विशेषतः वाढत्या मुलांसाठी आणि जे लोक नियमित व्यायाम करतात त्यांच्यासाठी माशाचे डोके खूप फायदेशीर ठरू शकते. यातील प्रथिने सहज पचणारी असल्यामुळे शरीराला त्याचा फायदा होतो. याशिवाय माशाच्या डोक्यामध्ये अनेक महत्त्वाचे जीवनसत्वे आणि खनिजे देखील आढळतात. यामध्ये vitamin D, vitamin B twelve, लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, आयोडीन आणि सेलियम यांचा समावेश आहे. व्हिटॅमिन डी हे हाडांच्या आरोग्यासाठी आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आवश्यक आहे. आपल्यापैकी अनेकांना व्हिटॅमिन डी ची कमतरता असते आणि माशाचे डोके हे त्याचा एक नैसर्गिक स्रोत आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे पेशींच्या निर्मितीसाठी आणि मज्जातंतूंच्या कार्यासाठी महत्त्वाचे आहे. लोहामुळे शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते, तर कॅल्शियम आणि फॉस्फरस हे मजबूत हाडे आणि दातांसाठी आवश्यक असतात. मित्रांनो, आयोडीन आणि थायरॉइड ग्रंथीच्या योग्य कार्यासाठी महत्त्वाचे आहे, जे चयापचय क्रिया नियंत्रित करते आणि सेलेनियम हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहे, जे पेशींना फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानीपासून वाचवते आणि कर्करोगाचा धोका कमी करण्यास मदत करते. मित्रांनो, हृदयाच्या आरोग्यासाठी माशाचे डोके सुद्धा खूप फायदेशीर आहे. यामध्ये असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स रक्तातील ट्रायग्लिसराईडची पातळी कमी करण्यास मदत करतात, रक्तदाब नियंत्रित करतात आणि रक्त गोठण्याची क्रिया ही कमी करतात. यामुळे हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. नियमितपणे माशाच्या डोक्याचे सेवन केल्यास हृदयाचे आरोग्य सुधारते आणि ते निरोगी राहण्यास मदत होते. मित्रांनो, आपल्या रोगप्रतिकार शक्तीसाठी देखील माशाचे डोके खूप उपयुक्त आहे. यामध्ये असलेले पोषक तत्वे विशेषतः सेलेनियम आणि व्हिटॅमिन डी रोगप्रतिकार शक्ती मजबूत करतात आणि शरीराला विविध रोग आणि संक्रमणाशी लढण्यास मदत करतात. यामुळे तुम्ही कमी आजारी पडता आणि तुमचे शरीर अधिक सक्षम बनते. मित्रांनो, आता आपण बोलूया माशाच्या डोक्यावरील कोलेजन बद्दल. माशाच्या डोक्यात आणि त्वचेमध्ये कोलेजन भरपूर प्रमाणात असते. कोलेजन हे आपल्या त्वचा, केस आणि नखांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे त्वचा लवचिक होते, सुरकुत्या कमी होतात आणि त्वचा तरुण आणि चमकदार दिसते. केसांची वाढ सुधारते आणि नखे मजबूत होतात. त्यामुळे सौंदर्य प्रसाधनांवरती हजारो रुपये खर्च करण्याऐवजी तुम्ही माशांच्या डोक्याचे सेवन करून नैसर्गिकरित्या तुमच्या सौंदर्यात भर घालू शकता. माशाच्या डोक्याचा वापर वेगवेगळ्या पदार्थामध्ये केला जातो. अनेक ठिकाणी याची रस्सा भाजी, करी किंवा सूप बनवले जाते. माशाच्या डोक्यातील गर, डोळे आणि मेंदूचा भाग अत्यंत पौष्टिक असतो. काही जण ते वाफवून खाणे पसंत करतात, तर काही जण त्याला मसाल्यासोबत शिजवून एक चविष्ट पदार्थ बनवितात. माशांच्या डोक्याचा सूप हा सर्दी आणि फ्लूवर उत्कृष्ट घरगुती उपाय मानला जातो, कारण तो रोगप्रतिकार शक्ती वाढवतो आणि शरीराला ऊर्जा देतो.
तर मित्रांनो, आता माशाचे डोके निवडताना आणि तयार करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. नेहमी ताजे मासे आणि त्याचे डोके निवडावे. बाजारात माशाचे डोके घेताना ते स्वच्छ आणि चमकदार दिसणारे असावे. मासे स्वच्छ करताना डोके व्यवस्थित धुवून घ्यावे आणि शिजवण्यापूर्वी ते चांगले स्वच्छ केले असल्याची खात्री करून घ्यावी. माशाच्या डोक्याच्या फायद्याबद्दल बोलताना एक गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की माशाच्या काही प्रजातीमध्ये पारा नावाचे जड धातू जास्त प्रमाणात असू शकते. त्यामुळे गर्भवती महिला, लहान मुले, स्तनपान करणाऱ्या महिलांनी मोठ्या आणि शिकारी माशांच्या डोक्याचे सेवन मर्यादित प्रमाणात करावे किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. पण सामान्यतः लहान ते मध्यम आकाराच्या माशामध्ये पाऱ्याचे प्रमाण कमी असते आणि त्यांचे डोके खाणे सुरक्षित मानले जाते. मित्रांनो, माशाचे डोके खाण्याचे हे अद्भुत फायदे ऐकल्यानंतर मला खात्री आहे की तुम्ही यापुढे कधीही माशाचे डोके फेकून देणार नाही. आपल्या पूर्वजांना या फायद्याची कदाचित विज्ञानाच्या आधारावर माहिती नसेल, पण त्यांच्या अनुभवातून त्यांनी या पदार्थांचे महत्त्व ओळखले होते. आजच्या वैज्ञानिक युगात जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीमागील कारण शोधतो तेव्हा माशाच्या डोक्याचे आरोग्यदायी फायदे आपल्याला आश्चर्यचकित करतील. मित्रांनो, आजपासून आपल्या आहारामध्ये माशाच्या डोक्याचा समावेश करा आणि त्याचे अविश्वसनीय फायदा अनुभवा. निरोगी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी पौष्टिक आहार घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि माशाचे डोके हे त्यातील एक महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.